जरांगे पाटलांची टी आर पी शून्यावर आली, शून्यावर. जरांगे पाटलांच्या पाठीमागचं पब्लिक सगळं बुर्र झालं सगळं. असं रडक्याबाईचं नाव आहे, सॉरी म्हणणं आहे, रडक्याबाईचं म्हणणं आहे. जरांगे पाटलांची पाठीमागचं पब्लिक शून्य झालेलं नाही किंवा जरांगे पाटलांची टी आर पी शून्यवर आलेली नाही. मोजके पेशवी मराठे सोडले तर बाकीचा पूर्ण छत्रपती शिवरायांचा मराठा समाज हा आणखीनही एकनिष्ठ आहे, जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची असती इज्जत. आणि जरांगे पाटलांचं जे उपोषण आहे ती त्यांनी सोडलं का सोडावं लागलं, हा विचार करणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, तू उपोषण करणार होतीस पैसे घेण्यासाठी का? मग काय झालं त्या उपोषणाचं? कधी मी उपोषण करणार आहे हिचं कोण ऐकणार, कधी मी आत्महत्या करणार आहे, कधी ही करणार आहे. वा रे थप्पाडी, भारी थप्पा मारायला जमतात. आणि ही जनतेला पण कळतं कोण किती थप्पाड आहे. आणि जरांगे पाटलांची पाठीमागचं पब्लिक गेलं, धसानी घालवलं, आमकेनं घालवलं, असे किती जरी आले तरी त्यांना काही फरक पडत नाही. आणि जरांगे पाटलांचा कैवार घेऊन एखादी लेडीज बोलली तर जरांगे पाटलांनी ठेवलेली लेडीज. मग तू फडणवीस साहेबांचा कैवार घेऊन बोलती, मग तू तेच आहेस का? पंत पंत अशी जपमाळ लावती पंतांच्या नावाने. आता देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही वाईट बोलणारच नाही, ते मंत्री आहेत म्हणून नाही, तर त्यांचं एक व्यक्तिमत्व जे आहे ते खूप चांगलं आहे, विचारवंत माणूस आहेत, सहनशीलतेचे माणूस आहेत, समजदार माणूस आहेत. पण त्यांची बदनामी खरी तर तू स्वतः लावलेली आहेस. एकीकडं कौतुक करती पंतांचं, पण समाजाच्या नजरेत पंतांना जास्त आणतीस तू. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांच्या टी आर पीचा. माणसाची टी आर पी शून्य झाली तरी चालेल, पण माणसाच्या इज्जतीची टी आर पी झिरोवर येणं ही खूप वाईट गोष्ट आहे. जसं की तुझ्या इज्जतीची टी आर पी झिरोवर आली, समाजात तुला इज्जत नाही. एकदम भोपळा भोपळा. कारण कसं असतं, माणसाला ना इज्जत घालवायला काहीच लागत नाही, पण कमवायला खूप काही लागतं, खूप काही बरं का. इज्जत कमवायला खूप काही लागतं. आणि राहिला प्रश्न, जरांगे पाटील लय टन्ना चिन्ना काहीतरी शिव्या देत होते आणि डायरेक्ट आईवर देत होते. आणि तिथं काल लेक्चर झालं तुझं कालच्या व्हिडिओत, काय तुझी आई माझी आई सगळ्याचीच आई सारखी असते, माता माऊली असते. एकदम बरोबर बोललीस, ह्या गोष्टी खऱ्याच आहेत.
पण मग माझी आई, तुझी आई, ही सगळ्यांची आई जर सारखी आहे, तर ज्या वेळेला तू माझ्या अख्ख्या खानदानाला, माझ्या माझ्या आईला पण घोडे लावलेस, माझ्या आईला दहा नवरे लावलेस, मग तुझ्या आईनं दहा नवरे केलते का? तुझ्या आईनं दहा नवरे करून तुला पैदा केलतं. कारण तू जेव्हा आता काय जरांगे पाटील म्हणले की जे जरांगे पाटलांना विरोध करतात त्यांच्या आईला कसे मी कचाकच घोडे लावले, नाही सॉरी त्यांच्या आईला काहीतरी कचाकच लावलं असे जरांगे पाटील म्हणले. मग जरांगे पाटलांची आई किंवा जे विरोधक आहेत त्यांची आई किंवा जे ट्रोलर आहेत जरांगे पाटलांचे जे ट्रोलर आहेत त्यांच्या आईला मी कचाकच घोडे लावले असं काहीतरी जरांगे पाटील म्हणले. मग जरांगे पाटलांची आई, ट्रोलरची आई, सगळ्याची आई सारखीच आहे माता माऊली. मग जरांगे पाटलानं त्याच्या आईला पण घोडे लावले का? आता हाच प्रश्न फक्त मी तुला विचारते. मी जेव्हा तुला ट्रोल नाही बरं का, मी वैचारिक तुझ्याशी वाद मांडला जरांगे पाटलांना वाईट बोलली म्हणून, मी तर तुला वाईट शब्दात बोललेच नाही. त्यावेळेला तू माझ्या आईला किती नवरे आहेत आणि मला कसं काढलं हा प्रश्न तू मांडला होतास. आता मी तुला विचारते की माझी आई, तुझी आई, सगळ्यांची आई सारखीच आहे ना, मग तुझ्या आईला किती नवरे होते जी तुला पैदा केलं? असं माझं म्हणणं नाही आहे, तुझ्या प्रश्नाला सिंपल उत्तर आहे. कारण तू जरांगे पाटलांवर आजच्या व्हिडिओत तीच बोलली होती ना की सगळ्याची आई सारखीच आहे, मग जरांगे पाटलांनी दुसऱ्याच्या आईला घोडे लावले, जरांगे पाटलांच्या आईला घोडे लागतील, मग सगळ्याची आई सारखीच आहे, तू माझ्या आईला कितीतरी नवरे आहेत म्हणल्यावर तुझ्या आईला किती नवरे होते? तुझ्या आईला किती नवरे लागले तेव्हा तुला पैदा केलं? ही तू तू बोलली बरं का, मी नाही. तू माझ्या आईला नवरे विचारलीस की हिच्या आईला किती नवरे, हिच्या आईला किती नवरे लागले. हा तीच फक्त मी विचारते, कारण आई सगळीची सारखीच असती असं तूच म्हणलीस हा की जरांगे पाटलांची ट्रोलरची आई सगळीची आई सारखीच आहे, मग जरांगे पाटील दुसऱ्यांच्या आईला घोडे लावतो तर मग त्याच्या पण आईला घोडे लागले असतील. मग आता मी हीच विचारते, माझी आई, तुझी आई, सगळ्याची आई सारखीच आहे, मग तू माझ्या आईला नवरे करून the less ना, मग तुझ्या आईला किती नवरे आहेत जरा सांग मीडियाला की तुझ्या आईला किती नवरे आहेत. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांचा अस्तित्वाचा. जरांगे पाटलांचं अस्तित्व नष्ट नाही झालेलं, जरांगे पाटलांचं अस्तित्व नष्ट नाही झालेलं. तू किती जरी प्रयत्न केला भुंकण्याचा, रडकीबाई, किती जरी प्रयत्न केला तर ह्याचा काहीच परिणाम होणार नाही. आणि तुला ट्रोल केलं की खूप राग येतो ना, खूप.
खूप राग येतो. मग तुझी भाषा कशी आहे ग बाई? तू म्हणती मला नीट बोला म्हणताय, जशाच तसे उत्तर. हो, आम्ही पण जशाच तसेच उत्तर दिले. आम्ही सुरुवात केलेलीच नाही वाईट बोलायला. आम्ही वाईट बोलायला सुरुवात केलेली नाही, कारण ते संस्कार आमचे नाहीत. फक्त आम्ही गांधीजी बनून राहत नाही की ह्या गालात मारलं तर आम्ही असा दुसरा गाल पुढं बिलकुल करत नाही. आम्ही एक कानाखाली खाऊ, पण दुसरी कानाखाली काय म्हणतात ना, सो सोनार की एक लोहार की, ह्या पद्धतीनं आम्ही दुसरी कानाखाली देऊ. आणि आम्ही तेवढी ताकदही ठेवतो, आम्ही तेवढी ताकदही ठेवतो. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांचं उपोषण मोडण्याचा राहिला प्रश्न, तर जरांगे पाटलांचा उपोषण मोडलं का मोडावं लागला हा विषय बाजूलाच आहे. मी तो विषय मांडणार तर आहेच पुढच्या व्हिडिओमध्ये. पण तुझ्या उपोषणाचं काय झालं? दुसरीकडे एक बोट दाखवताना आपले स्वतःचे चार बोट आपल्या स्वतःकडे असतात. तू उपोषणाला बसणार होतीसच ना, तुझं तर बसायच्या आधीच मोडलं आजारी पडण्यामुळं, बसली बी नाहीस तोपर्यंत तुझं मनानंच उपोषण मोडलं का? तर तुला भीती होती. जरांगे पाटलांच्या मागं किती पब्लिक आहे सोड, तुझ्या मागं किती पब्लिक आहे ना ती एकदा तू एखादा मोर्चा काढून किंवा उपोषणाला बसून दाखव, आम्ही तुझं पण कौतुक करू की बाबा हिच्या मागं एवढं पब्लिक आहे. जरांगे पाटलांचं अस्तित्व धसांनी नष्ट नाही केलेलं, नाही केलेलं. आधी तुझं अस्तित्व कुठपर्यंत आहे ते तरी बघ. काल आंतरवाली सराटीमध्ये काल परवा काहीतरी बीट दिलेली आहे एका सामान्य व्यक्तीनं, तिथं तुझं नाव घेतलं घेत गेलतं एका पत्रकारानं. तो सामान्य व्यक्ती म्हणला ह्या बाईची तेवढी लायकी पण नाही की जरांगे पाटलांचा, आणि ह्या बाईला मी महत्व पण देत नाही, ही सामान्य जनतेच्या मनात आहेस तू. तसं जरांगे पाटलांचं नाही बरं का. एक चार दोन जी तुझ्यासारखे भुंकणारे सोडले तर बाकीचा समाज आणखीन पण जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांच्या उपोषणाला गर्दी नव्हती, तर त्याचं एक कारण सांगते. पहिल्या दिवशी लोक आलते, चार पाच हजार लोक त्यांच्या उपोषणाला आलते. पण त्या लोकांचं म्हणणं असं आहे की उपोषण करून काही एक फायदा होणार नाही, उपोषण करून काही एक फायदा होणार नाही. ह्याच्या आधी आपण असे भरपूर उपोषण केले, त्याचा काही फायदा नाही झालेला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हे जे उपोषणाला बसण्यासाठी तिथंच कुठंतरी एक घटना घडलेली आहे, एका मुलानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न का काहीतरी केलेला होता की त्याचे आई वडील उपोषणाला जायला नको म्हणले म्हणून. त्यामुळं जरांगे पाटलांनी एक असे भरपूर कारणं आहेत, मी ते पुढच्या व्हिडिओत देणारच आहेत. त्यामुळं हे उपोषण मोडलं नाही, मोडावं लागलं. आणि तुलाही ज्ञान येणारच नाही. आणि राहिला प्रश्न तुला ट्रोल करण्याचा, तर मी काय म्हणते, एकदा कोणजी बाई तुझ्या घरी येऊन व्हिडिओ ती काढली ना, त्या बाईचं थोडं तू सत्य देच कोण आहे. जरांगे पाटलांची नाही बाई, तू ती केलेली घाण आहे.
तू स्वतः केलेली आणि तू त्याला जरांगे पाटलांचं नाव देती. आणि ही घाण जी तू केलेली होती ना, तुझ्या स्वभावामुळं, तुझा स्वार्थीपणा, पैशाला लालचपणा, ही जी आणि तू जरांगे पाटलांवर असं तसं म्हणून आरोप करती ना, तर तुला कल्पना आहेच की कुठल्याही गोष्टीवर शिक्कामोर्तब झाल्याशिवाय ते आरोप खरे नसतात. कारण ही तुझ्या बाबतीत ते काहीतरी चाकणचा प्रकार होताच. त्यावेळेस तू स्वतः म्हणली की हो, माझ्यावर फक्त आरोप आहेत पण त्याच्यावर आणखीन शिक्कामोर्तब नाही झालं. तसं अगं जरांगे पाटलावर तर आणि कुठले आरोप सुद्धा नाहीत, आणि तरी पण तू त्यांना दोषी ठरवती. म्हणजे स्वतः किती धुतल्या तांदळाची आहे ती बघ आधी. स्वतः किती जगाला सांगते मी सत्य समोर आणणार, जरा मग स्वतःचं बी सत्य समोर आण ना, काय प्रकार आहे तो. मग पाटलांचं आण ग, पाटलांचं सत्य सगळं दुनियाला माहिती आहे, पण जे तुझं गुपित सत्य आहे, परत जे काही खेळखंडोबा झालेला आहे बायका बायकांचा, तू ज्यांना पाटलांचं नाव देती ते खेळखंडोब्याचं बी सांग थोडं, काय विषय आहे, किती बायकांना पैसे मागितलेले आहेत की तुम्हाला न्याय देते म्हणून, किती बायकांना म्हणजे अन्याय अत्याचार केलेला आहेस. हे जरा कसं असतंय, बायका इज्जतीचे असतात. आणि दुसरी गोष्ट, आता त्या बायकांचं असं म्हणणं आहे की आम्ही पोलीस केस ती करायला तर पैसे लागतील, मी निराधार आहे, अनाथ आहे, मला कुणाचा आधार नाही, त्यामुळं मी पोलीस स्टेशनला नाही जाऊ शकत. म्हणून बायका, काही कौटुंबिक बायका असतात म्हणून त्या गप्प बसतात की बाबा झालेल्या गोष्टी द्या सोडून, आता नको काय बोलायला म्हणून, म्हणून ते विषय सोडतात. पण तू किती जणांवर आणि किती अन्याय केलेस ना, हे सगळं माहिती आहे मला, सगळं. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटील, आता जरांगे पाटील काय ए कुत्रे <clears throat> ए कुत्रे बावळट असं म्हणतील, गडी माणूस आईवर शिव्या देतो ना. आता आपल्या घरात सुद्धा एखाद्या वेळा चिडला तर आपल्या कुटुंबातले लोक देत नाहीत काय माईवर शिव्या देतात, कारण आता ती पुरुष माणूस आहे माईवर शिव्या देणार, पण तू बाई माणूस असून सुद्धा आई माईवर शिव्या घालतीस की. आणि तू तर कुठल्या तरी ह्याच्याकडले तुला लय की भाषा नीट वापरत नाहीत, समर्थक असं बोलले, समर्थक तसं बोलले, ते बोलले, अमकं बोलले, टमकं बोलले, आणि तू तर कुठले कुठले रेडे घोडे सगळंच बोलून निघली ना. ही इज्जत करते का तू बायकांची? हा, किती घाण भाषेत बायकांना बोलती, किती घाण भाषेत बायकांना धमक्या देती पोलीस स्टेशनच्या वगैरे, आणि सगळं रडून जिरवती. हे सगळं एक सांगू का, कालचं रडणं म्हणजे टी आर पी, कालचं रडणं म्हणजे फक्त टी आर पी होती समाजाकडून, की बाबा समाज आपल्या पाठीमागं आला पाहिजे. मग काय नाटक करायचं तर रडायचं नाटक करायचं. काय नाटक करायचं? रडायचं नाटक करायचं. रडून टी आर पी मिळवली, रडून रडून टी आर पी मिळवली. आता मला त्या जरांगे पाटलांना घरी ने आणि पाय दाबत बस का, तर मी जरांगे पाटलांवर बोलते म्हणून. आता ही रोजच पंतांवर बोलती, मग ही काय काय दाबत बसती काय माहिती आता त्या पंतांचं. हं? रोजच बोलती पंत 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 पंत, अरे बाप रे. आणि मी नुसतं जरांगे पाटलांवर एक दोन व्हिडिओ काय टाकले की लगेचच त्यांचे पाय दाबत बस, त्यांचं ही वाह.
पण आम्हाला नाही बाई येत रडून टी आर पी मिळवायला. नाही भेटली टी आर पी तरी चालेल, नाही लोकांनी व्हिडिओ बघितले तरी चालेल, पण आम्ही सत्याचा मार्ग पकडतो. आम्हाला ही घाणेरडी भाषा बोलणं, ही करणं ते नाही जमतच नाही. आम्ही सत्याचा मार्ग पकडतो. आणि जर तुला वाटत असेल जरांगे पाटलांचं अस्तित्व संपलं तर हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे. लवकर काढून टाक, खूप मोठा. कारण जरांगे पाटील ही समाजासाठी झटत आहेत, ते समाजाचं कार्य करत आहेत आणि समाजकार्य करत असताना कुणीच कुणाचं अस्तित्व नष्ट करू शकत नाही. काही दिवस समाजाच्या डोळ्यांवर जी पट्टी आलेली असते ती पट्टी आपोआप बाजूला सरकेल ही कदाचित, पण समाज जरांगे पाटलांच्या बाजूला सरकलेला नाही. समाज जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहेच. पण जरांगे पाटलांचं जे आता जी काय आहे ना उपोषण, ते थांबलं, ते एक नंबर झालं. आणि मला एक वाटतंय जरांगे पाटलांनी थोडं काही दिवस मीडियावर येऊन कुठंच येऊन शांत राहावं, म्हणजे पुन्हा ह्या बाईचं दुकान कसं आणि कुठं आणि घर कसं चालतं ही जरा मज्जा बघावी, एक माझी इच्छा आहे बरं का. बाकी मला काय माहीत नसते, मी काय अपडेट घेत नाही सगळे, पण वाटतं तसं. बघू काय होतंय पुढं काय नाही. तर असेच पुढचे व्हिडिओ. आणि हा आता ही म्हणते, असं तर म्हणतीच की माझं नाव घेऊन मोठं होईल, तर तू तुझे व्हिडिओ बंद करू नको समाजकार्य, कारण तुझं नाव घेऊन मला पण मोठं व्हायचंय. वाटलं तर तू व्हिडिओमध्ये रोज माझं नाव घे, म्हणजे तुझ्यासारखे माझे व्ह्यूज वाढतील ना, माझं घर भागेल. तूच सांगितलं होतं ना मी सिंगल मदर आहे म्हणून, बरोबर आहे का? तुझ्या बातम्या, हां तुझ्या बातम्या खूप खऱ्या असतात बरं का. जाऊ द्या हो, जाऊ द्या, सिंगल मदर आहे. अरे वा, म्हणजे ही स्वतः सिंगल आहे म्हणून ही सगळ्याला सिंगल मदरच दिसतंय हिला सगळेच. जाऊ द्या हो, गरीब आहे गरीब. अरे तुझ्यासारख्या शंभर, तुझ्यासारख्या शंभर माझ्या घरी झाडायला पुसायला ठेवायची ताकद आहे माझी बरं का. माझ्या राहणीमानवर जाऊच नको, तुला काही माहिती नसताना तू बोलतच जाऊ नको.